चला तर मग नॉनव्हेज लवरसाठी आजची ही रेसिपी आहे. इथं चिकन घेतलेलं आहे, त्याला हळद, मीठ आणि थोडंसं दही लावून घ्यायचं, मॅरिनेट करायचं. खोबरं, लसूण, कोथिंबीर, जिरं याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता तेल ठेवलेलं आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये चिकन टाकून एक वाफ काढून घ्यायची. तुम्ही बघाल तर वाफ झालेली आहे काढून. आता याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला वाटण ॲड करायचं आहे आणि नंतर टाकायचे आहेत मसाले. आता मसाले तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही इथं टाकू शकता. मी इथं हळद, तिखट, गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर, सुहानाचा चिकन मसाला इथं वापरलेला आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि एक झाकण ठेवून पुन्हा एकदा आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकाल वाफ काढून झाली की याच्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे ॲड करायचं नाही, कारण आपण इथं सुक्कं चिकन बनवतो आहे. तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, मग गरम पाण्याचा वापर करायचा आहे न विसरता. तर मस्त एक वाफ काढून झाली की आपलं हे चिकन असं तयार झालेलं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची गार्निशिंग टाकसाठी. मस्त आपली झटपट अशी रेसिपी तयार झाली अगदी गावरान पद्धतीची. नक्की करून बघा जर कधी बघितली नसेल तर करून, आणि कशी वाटली सांगायला विसरू नका. धन्यवाद.